ठाकरे बंधूंची भाऊबीजही एकत्र, 4 महिन्यात कितव्यांदा भेटले राज आणि उद्धव. आगामी मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याने आता जवळपास निश्चित झालेलं आहे. कारण गेल्या 4 महिन्यात ठाकरे बंधू आणि ठाकरे कुटुंब वारंवार एकत्र येताना दिसून येत आहे. त्यातच आज पुन्हा एकदा राज आणि उद्धव ठाकरे भाऊबीज सणानिमित्ताने बहिणीच्या घरी येत आहेत. उद्धव आणि rajthackeray यांच्या चुलत बहीण जय जयवंती यांच्या घरी भाऊबीजेसाठी आलेले आहेत. त्यानिमित्ताने ठाकरे बंधू आणि कुटुंब एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. आदित्य आणि तेजस ठाकरे हेही ठाकरे कुटुंबातील भाऊबीज स्नेहभोजन कार्यक्रमानिमित्त एकत्र आले आहेत. त्यामुळे गेल्या 4 महिन्यातील ही ठाकरे बंधूंची आजची 10वी भेट आहे. काही दिवसांपूर्वी दीपावली दीपोत्सव निमित्ताने rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यासह ठाकरे कुटुंब एकत्र आले होते. त्यावेळी दोन्ही कुटुंबातील स्नेहबंध महाराष्ट्राने पाहिले. त्यामुळेच आता ठाकरे बंधूंच्या युतीची औपचारिक घोषणा कधी होणार याची उत्सुकता महाराष्ट्राला आहे. आता ही घोषणा कधी होणार हे पाहावं लागेल. दरम्यान ठाकरे बंधूंच्या भेटीवर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येत आहेत. विरोधकांकडून या भेटीवर टीका केली जाते आहे. काही जणांकडून दोन बंधू एकत्र येत असतील तर ही चांगली गोष्ट असल्याचं बोललं जात आहे. मात्र मुंबई महापालिका भाजप महायुती जिंकेल असा विश्वास देखील विरोधकांकडून व्यक्त होतो आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.